आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण विशेष ग्रामीण भागामध्ये आज देखील पाहायला मिळणारं असं भरीत वांग ही रेसिपी आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय घ्यायला आवश्यक आहे तर हे भरताचं वांग की ज्याच्यामध्ये बिया असतात. आजकालची वांगी नुसती मोठी दिसतात पण त्याच्यामध्ये बिया नसतात. का तर ते औषधावर मोठं झालेलं असतं. तर या प्रकारचं आपण वांग बिया असणारं मोठं वांग घ्यायचं आहे. ठीक आहे, याला काटं वांग आहे, ह्याला काटे आहेत म्हणून याला काटं वांग म्हणतात. वांग्यामध्ये भरपूर जाती आहेत, भरपूर प्रकार आहेत. तर आपण हे मोठं वांग घेतलेलं आहे. या भरीत वांग्यासाठी आपण ही कोथिंबीर घेतलेली आहे. आणि शिवाय आज खास माझ्या जे निदर्शनास आलेलं आहे त्यासाठी मी मुद्दाम आज तुम्हाला कांदा स्वच्छ करून घेतलेला आहे. आजकालच्या महिला किंवा मुली काय करतात, लवकर उरकण्यासाठी कांद्याच्या टरफलामधूनच हे एवढा कांदा म्हणजे वरचं टोपण टाकून देत असतात. तो किती बी महाग असू दे, असं करू नका. कुठलाही पदार्थ काटकसरीनं वापरा, तर हे देखील खाण्यायोग्यच आहे. तेव्हा मला सांगणं आहे की कांदा करतो वांदा, तरी पण आपण आज ह्या भरीत वांग्यासाठी चार वांग कांदे घेतलेले आहेत. बघूया प्रत्यक्ष रेसिपी कशी असणार आहे ती. ठीक आहे, तोपर्यंत आपण इथे थांबूया. अशा प्रकारे वांग्याचा हिरवा भाग ज्याचा ज्याच्यावरती कान काटे होते तो भाग बाजूला काढलेला आहे आणि हा दिसणारा लांब दांडा देखील आपण बाजूला काढणार आहोत आणि पुढील रेसिपी आपण जाणून घेऊया. अशा प्रकारे हे देठ काढण्याचं काम सुरू आहे. हा काय सहजासहजी निघत नाही हो, त्याला ताकद लावून इकडं तिकडं हलवून फिरवून काढावा लागतो. वेळ प्रसंगी चाकूचं टोक देखील घालून तो काढावा लागतो. ठीक आहे, आता इकडे दुसरं कामकाज सुरू आहे. परमनंट बाईचं हे कांदा चिराचं काम सुरू आहे. कोथिंबीर चिरणार आहोत. तोपर्यंत अशा पद्धतीनं हा देठ बाजूला केलेला आहे. बघा पुढील रेसिपी अशा प्रकारे या उलातण्याने या वांग्याला छिद्र पाडायचं कामकाज सुरू आहे. बघा कसं छिद्र पाडली जात आहेत. चिरायचं नाही, हे अखंड वांग्याला आपण काय करायचे आहेत, चोहो बाजूनी अशी छिद्र पाडायची आहेत. आतील भाग शिजण्यासाठी त्याच्यामध्ये आत वाफ गेली पाहिजे. बघा अशा पद्धतीनं चारही बाजूनं छिद्र पाडून घ्यायचे आहे.
आता छिद्र भाषा झाली ही शास्त्रीय भाषा. या पद्धतीनं ग्रामीण भाषेमध्ये याला बोकं पाडून घेणं असं देखील म्हटलं जातं आहे. बघा आता देठातूनही हे केलेलं आहे. आर पार हे छिद्र पाडली जात आहेत. वांग स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर छिद्र पाडून झालेले आहेत. त्यानंतर वरून तेल लावलं जात आहे. ठीक आहे, आता पुढे काय करतात बघूया. तेल लावून आपलं वांग तयार झालेलं आहे. आपली कढईच्या आतून देखील तेलाचा हात पुसला जात आहे थोड्या प्रमाणात. लायटर पेटवलेला म्हणजे शेगडी पेटवलेली आहे, त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. त्याच्यावर हे तेल लावलेलं वांग या क गॅसवरती ठेवलेलं आहे. गॅस चालू आहे. अशा प्रकारे योग्य आकाराचं भांडं ह्या वांग्यावर झाकलेलं आहे. आणि आता हे वांगं वाफाळण्यासाठी याला पंधरा ते वीस मिनटं लागतील. तोपर्यंत आपण आपलं दुसरं कामकाज करून घेऊया. माझं अर्धच कामकाज झालेलं आहे, आता राहिलेलं अर्ध कामकाज पूर्ण करतो आणि वांब वांब वांगं उकलून झालं की पुढील रेसिपी आपण पाहूया. पंधरा ते वीस मिनटं झालं. अशा प्रकारे हे वांगं कढईमध्ये परतवून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर हे थंड होऊन द्यायचं आहे. आणि वरचं टोपण काढत असताना मात्र चटके लागतात, तर तेव्हा जपून, वाफाळलेल्या असतात, वाफा अंगावर येतात, चटके बसतात, काळजीपूर्वक हे भरीत करायचं आहे. ओके, भरीत वांग्याचा उर्वरित भाग आपण आता प्रत्यक्ष पाहूया. हे पहा, चारी बाजूनं हे वांगं या कढईमध्ये परतवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरील त्याला थंड होऊन दिलेलं आहे, कारण हातानं काम करावं लागतं, त्यामुळं चटके हे बसत असतात. तेव्हा हे वांगं थोडं थंड झाल्यानंतर त्याच्यावरील जी साल आहे ती साल आपण बाजूला काढायची आहे. ह्या बघा, अशा प्रकारे वरचं ह्या वांग्याचं भाजलेलं आवरण काढलेलं आहे. ही वरील साल बाजूला काढलेली आहे आणि आतील गाभा म्हणायचा तो गाभा ह्या छोट्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. वांग थंड होऊन दिलेलं आहे. पहा, अशा प्रकारे आता याच्यामध्ये काय काय घातलं जातं, कसं केलं जातं हे प्रत्यक्ष पाहूया. हां, उलताण्याने किंवा याच्यामध्ये तुमच्या लाटण्यानं जरी हे असं जरा चेचून घेतलं, बारीक केलं की चालेल, तसं काय त्याला अडचण नाही. पण अशा प्रकारे हे ब हातानं कालवण्यापेक्षा एखाद्या वस्तूनं ते चेचून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे चेचून चेचून हे बारीक केलेलं भरीत वांग आता आपण तयार केलेलं आहे. पहा आता याच्यामध्ये कोणकोणते पदार्थ घातले जातात. यामध्ये मसाला शक्यतो जास्त वापरला जात नाही. अशा प्रकारे पुढील रेसिपीचा भाग मसाल्याचा डबल जवळ डबा जवळ घेतलेला आहे. कढईमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट ह्या ठिकाणी घेतलेलं आहे. या ठिकाणी तिखट आहे, कोथिंबीर चिरलेली आहे, शिवाय आपण चिरलेले कांदे. पाहूया पुढील भाग. हां, मा मॅडमनी आता थोडी मोहरी टाकलेली आहे. मोहरीचा तडतड आवाज झाल्यानंतर काय टाकतात पाहूया. मोहरीचा तडतड आवाज यायला लागलेला आहे, याचा अर्थ मोहरी आता योग्य प्रमाणात भाजलेली आहे. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे, जिऱ्याचा देखील आवाज आलेला आहे. कोणत्याही प्रकारचा जास्त मसाला नाही. आता कांदा त्यामध्ये टाकलेला आहे सगळा. आता हे सगळं मिश्रण कशा पद्धतीनं परतवून घेतात बघूया. कांदा घेतलेला आहे, ठीक आहे. आता हे सगळं मिश्रण, कांदा भाजायला वेळ लागतो, पाच ते दहा मिनटं कांद्याला लागतात. सगळं सोपं वाटतं पण प्रत्यक्ष करायला गेलं की खूप अवघड आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. हां, अजून आता वरून थोडं तेल घातलेलं आहे. कांदा चांगला भाजून घेतो, थोडा आपण थांबूया. हां, यानंतर थोडी हळद पूड टाकलेली आहे.
हिंग.
हां, काय आहे?
हिंग.
हिंग.
हिंगपूड.
हां, हिंग पूड टाकलेली आहे. ती पिवळी दिसल्यामुळे मला वाटलं हळदपूड आहे. हळदपूड नव्हे, हिंग हिंग पूड टाकलेली आहे प्रमाणात. कांदा परतवून घ्यायचा चाललेला आहे, वर खाली वर खाली सगळा कांदा भाजला पाहिजे, वरून खाली खालून वरपर्यंत. हां, अशा प्रकारे चटके बसतात, जपून करायचं आहे. गॅसवरील काम असल्यामुळे काळजीपूर्वक करायचं आहे. कांदा परतवण्यासाठी आपण मोठा गॅस केलेला आहे. वांग वाफाळण्यासाठी आपण बारीक गॅसवर तो केलेला आहे. हां, पुन्हा एकदा वरून तेल घातलेलं आहे. कांदा भाजण्यासाठी तेलाचा वापर करावा लागतो. ठीक आहे, वेळ लागतो स्वयंपाकाला. बघा, म्हणजे तेलात कांदा बांध बा भाजायचं काम सुरू आहे. अशा प्रकारे मुख्य भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. तेल घातलेलं होतं सुरुवातीला थोडं, त्यानंतर मोहरी टाकलेली आहे, मोहरी भाजून घेतली, त्यानंतर जिरं भाजून घेतलेलं आहे, त्यानंतर कांदा टाकलेला आहे आणि पुन्हा वरून तेल घालत घालत आपण काय केलेलं आहे, प्रमाणात तेल घालायचं आहे. अशी बुडबुडी तेलाची येतात.
हा हिंग पूड घातलेले आहे आपण. हिंग पूड हे मिश्रण आणखीन भाजायचं चाललेलं आहे. हां बघा, जरा जवळून पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की प्रमाणात तेल घालायचं आहे, पण कांदा सगळा त्याच्यामध्ये भाजून निघाला पाहिजे. अशा प्रकारे कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, लाल होस्तोर, अतिवी लाल करायचं नाही. आता त्यानंतर त्या कांद्यामध्ये ह्या मिश्रणामध्ये तिखटपूड टाकलेले आहे पसरून, ती देखील परतवून घ्यायचं कामकाज सुरू आहे. हां, त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, कोथिंबीरीला थोडा वेळ आहे. हां बघा, आता ठसका लागणार आहे. हां, त्यानंतर हे वांग की जे आपण बारीक केलेलं होतं, कुस्करून घेतलेलं वांग ह्या कांद्यामध्ये घातलेलं आहे. वांग्याच्या दुप्पट तिप्पट कांदा लागतो तर हे भरीत वांग चांगलं होतं. प्रमाण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, अशा पद्धतीनं हे सगळं मिश्रण आणि अशा पद्धतीने उलाटण्याचा आवाज देऊन आपल्याला सूचना दिली जात आहे. आता भरीत माझं तयार होत आहे. या ठिकाणी सारखी हाताची घाई घ्यावी लागती. हां, आता ह्याच्यानंतर आपण कोथिंबीर ह्या मिश्रणामध्ये घालणार आहोत. बघा, कोथिंबीरीचे मिश्रण आपण ह्या ह्याच्यामध्ये परतवून घेत आहे. आणि यानंतर शेंगदाण्याचं कूट या भरीत वांग्यामध्ये मिसळलेलं आहे. अशा प्रकारे खाण्यायोग्य भरीत वांग आपल्या आवडी पॅलेसमध्ये तयार झालेलं आहे. हा चिमट्यानं बघा काय करत आहेत. अशा प्रकारे आता बाजूला ठेवलं नाही, थोडं थंड झाल्यानंतर मग आपण आपल्या पोटोबांना त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एक शांत ठिकाणी त्याला ठेवायचं आहे आता. हां, ठीक आहे. आता यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावरती भांडे झाकून उपलवून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, फक्त आता उफलण्यासाठी आपण त्याच्यावरती भांडं झाकलेलं आहे. ओके, अशा पद्धतीने माझ्या आवडीनं खास आपल्या कारभाऱ्यासाठी भरीत वांग केलेलं आहे. Okay, have a nice day. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.